नमस्कार, LOKRAJYA BHARAT NEWSमध्ये आपण सर्वांचं स्वागत. भटकंती सह्याद्री गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे यांच्या वतीने पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा पावन येथे दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व फराळ वाटप करण्यात आले. एकूण एकशे पस्तीस विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, कपासपेटी, वह्या, खाऊ देण्यात आला, तर एकशे दहा कुटुंबियांना साखर, तेल, रवा, मैदा, दाल, पणत्या, साड्या, कपडे वाटप करण्यात आले. या उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष रवीश ठाकूर, सचिन समीर पाटील तसेच इतर पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष रवीश ठाकूर यांनी सांगितले की, दिवाळीचा खरा आनंद म्हणजे गरजूंच्या चेहऱ्यावरती हास्य आणणे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रवीश ठाकूर, सचिव श्री समीर पाटील, खजिनदार श्री दक्षक पाटील, उपाध्यक्ष श्री विश्वनाथ गवळी, सल्लागार श्री चंद्रकांत पाटील समवेत संस्थेचे इतर पदाधिकारी श्री हेमकांत ठाकूर, श्री अजय पाटील आणि प्रशांत पाटील, श्री मनीष चौधरी, श्री विश्वास शिंगे, कुमार जतीन शिंगे, कुमार अजय ठाकूर, कुमार नयन तुरे आणि संस्थेचे इतर सभासद उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय भगत तसेच पदवीधर शिक्षक श्री संजय गायकवाड, श्री माधव गंद गंगडे, श्री संतोष तळेकर, औ सौ वैशाली मारकड, श्री सुरेश वागदडा, श्री दत्तात्रय भुरकुड आदी शिक्षक व वस बहुसंख्य पालक, विद्यार्थी उपस्थित होते. या अनमोल कार्याबद्दल सर्वांच्या वतीने संस्थेचे आभार मानण्यात आले.
विकास असेल, मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, जे जेवढं शक्य आहे तेवढं चांगलं करण्याचं काम करत आहे. आणि त्या अनुषंगानं खाणीव असेल, त्यानंतर आता दह्या एकोणीस पासून कालपर्यंत होतो, तिथेही चांगलं काम करून लोकांचं जे काय आहे किंवा विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये बदल झालेला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आजपर्यंत अनेक संस्था येऊन गेल्या, पाहत आहात तुम्ही, रोटरी क्लब असेल, हे असेल, या शिक्षकांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. अतिशय दुर्गम पाडा आहे, गाव पण अतिशय दुर्गम आहे, त्या लोकांशी कनेक्टिव्हिटी असेल, मुलांशी कनेक्टिव्हिटी असेल, शिक्षकांचं खूप मोठं असं योगदान आहे. आणि आपल्या सगळ्यांना मिळून पुन्हा शाळेचा विकास करायचा आहे आणि तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. पुन्हा एकदा दादा तुमचे स्वागत करतो. संस्थेबद्दल तुमच्यातला मला वाटतं आदरणीय दादांना, अध्यक्षांना विनंती करतो दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे.
मी रवीश ठाकूर, अध्यक्ष, भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था, ठाणे. तर आमच्या संस्थेचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही एक एक सेवा म्हणून सुरुवात केली. आम्ही गेल्या वर्षी अ, खैरे आंबिवली वाडा ये- येथील अ, शाळेला भेट दिली होती. तिकडे थोडंसं आम्ही अ, सेवा काम केलेलं होतं. तर यावर्षी आम्ही आता इथे अ, पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर अ, इथे सा- साधारणतः आम्ही गेल्या वर्षी पन्नास अ, मुलांच्या साधारणतः किटचं वाटप केलं होतं. ते यावर्षी आम्ही थोडेसे दिलगिरी व्यक्त करतोय आणि आता आम्ही थोड्याच वेळात आमचा वाटपाचा कार्यक्रम सुरुवात करतोय. धन्यवाद.